नमस्कार मित्रांनो, राज्यामध्ये दुष्काळी पॅकेज जे आहे राज्य सरकारनं जाहीर केलेलं होतं, त्या अंतर्गत जवळपास 281 जे काही तालुके आहेत त्यांना या ठिकाणी बाधित म्हणून घोषित करण्यात आलेलं होतं. आता या बाधितांना विशेष पॅकेज अंतर्गत ज्या काही मदत असतील, कोणकोणत्या सवलती असतील, ते कोणत्या मिळतील, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. राज्यात माहे जून ते सप्टेंबर 2025 मध्ये अतिवृष्टी पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष पॅकेज राज्य सरकारने घोषित केलेला आहे आणि या पॅकेज अंतर्गत कोणत्या सवलती मिळणार, कोणत्या या ठिकाणी योजनेचा लाभ मिळणार याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभाग यांच्यामार्फत सुधारित 10 ऑक्टोबर 2025 रोजीचा हा शासन निर्णय आहे. या अगोदर एक 9 सप्टेंबर रोजी एक शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला होतं, पण त्यामध्ये काही जे तालुके वर्ग आहेत त्यामध्ये कमी होते, 253 तालुकेच घोषित करण्यात आलेले होते. पण त्यानंतर 281 तालुक्यांची यादी नंतर ॲड करण्यात आली, ज्यामध्ये 281 तालुके आता पात्र ठरवण्यात आलेला आहे. आणि या पात्र तालुक्यांना जे आहे विशेष पॅकेज अंतर्गत जे कोणकोणते वैयक्तिक आणि सार्वजनिक या ठिकाणी लाभ मिळणार आहे ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शासन निर्णय तुम्ही बघू शकता, ज्या अंतर्गत राज्यात जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत खरीप हंगाम 2025 अतिवृष्टी व पुरामुळे शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. शेत जमिनी खरडून गेलेल्या आहेत आणि विहिरींचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मनुष्यहानी झालेली आहे, पशुहानी झालेली आहे. त्याचबरोबर घर पडझड, घरातील वस्तू साहित्य नुकसान, वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान झालेलं आहे. अतिवृष्टी व पूर बाधितामुळे आपत्तीमुळे बाधितांना खालील विशेष पॅकेज अंतर्गत या ठिकाणी शासन निर्णय मान्यता देण्यात येत आहे. आता आपदग्रस्त मृत व्यक्तींच्या कुटुंबियांना देय आर्थिक सहाय्य काय काय भेटणार आहे, जे काही अतिवृष्टी असेल, पूर परिस्थितीमुळे आपदग्रस्त कुटुंबातील एखाद्या व्यक्तींचा मृत्यू झालेला असेल तर त्यांना मृत व्यक्तींच्या वारसांना 4 लाख रुपये या ठिकाणी मदत जी आहे दिली जाणार आहे. त्याचबरोबर या अतिवृष्टीमुळे पूरपरिस्थितीमुळे तुमचे अवयव किंवा डोळे निकामी झालेले असेल तर तुम्हाला जर 40 ते 60% जर अपंगत्व आलेला असेल तर तुम्हाला 74,000 रुपये मिळतील आणि 60 ते 60% जास्त अपंगत्व आलेला असेल तर 2.5 लाख रुपये या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर जखमी जे व्यक्ती आहे पुरामध्ये अतिवृष्टीमुळे, ते व्यक्ती जर एक आठवड्यापेक्षा अधिक कालावधीसाठी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असेल 16,000 रुपये त्यांना मिळतील आणि एक आठवड्यापेक्षा कमी कालावधीसाठी ॲडमिट असेल तर त्यांना 5,400 रुपये मिळतील. आता पूर्णत्व नष्ट झालेल्या पक्क्या आणि कच्च्या घरांसाठी सुद्धा या ठिकाणी पैसे मंजूर करण्यात आलेले. आता 1,20,000 रुपये सपाट भागामधील जे घरं आहे त्यांची पडझड झालेली असेल तर 1,20,000 रुपये, डोंगराळ भागातील जे घरांची पडझड झालेली असेल तर 1,30,000 रुपये मिळतील. अंशतः पडझड झालेली घरांसाठी 15% याप्रमाणे रक्कम मिळणार आहे, ज्या अंतर्गत पक्क्या घरांसाठी 6,500 रुपये आणि कच्च्या घरांसाठी 4,000 रुपये या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर झोपडींचं पडझड झालेलं आहे त्यासाठी बघितलं आपण की 8,000 रुपये प्रति झोपडी याप्रमाणे मिळतील. त्याचबरोबर गोट्यांचं नुकसान झालेलं असेल तर प्रति गोटा 3,000 रुपये या ठिकाणी मिळणार आहे. आता मृत जनावरांसाठी सुद्धा राज्य सरकारने निधी देणार आहे, ज्या अंतर्गत दुधाळ जनावरे यासाठी 37,500 रुपये प्रति जनावर, कितीही जनावर असो तुमची या ठिकाणी मदत मिळणार आहे. ओढकाम करणारे जनावरांसाठी 32,000 रुपये प्रति जनावर, लहान जनावरांसाठी 20,000 रुपये प्रति जनावर, शेळी आणि मेंढींसाठी 4,000 रुपये प्रति जनावर, कुक्कुटपालनासाठी 100 रुपये प्रति 100 रुपये प्रति कोंबडी याप्रमाणे या ठिकाणी तुम्हाला 27/3/2023च्या शासन निर्णयानुसार SDRF निधीतून व वाढीव मदत राज्य निधीतून देण्यात येणार आहे. तर शेती पिकांच्या नुकसानीसाठी जिरायतीसाठी 8,500 रुपये प्रति हेक्टरी 3 हेक्टर मर्यादेपर्यंत आणि त्याचबरोबर बागायती पिकांसाठी 17,000 रुपये प्रति हेक्टरी 3 हेक्टर मर्यादेपर्यंत, त्याचबरोबर बहुवार्षिक पिकांसाठी 22,500 रुपये प्रति हेक्टरी 3 हेक्टर मर्यादेपर्यंत आणि 2 हेक्टर पर्यंत SDRF निधीतून व वाढीव 1 हेक्टर मदत राज्य सरकार निधीतून या ठिकाणी देण्यात येणार आहे. आता शेतजमिनीच्या नुकसानीसाठी नैसर्गिक आपत्तीमुळे शेतजमिनीवरील गाळ काढणे यासाठी 18,000 रुपये प्रति हेक्टरी, दरड कोसळणे, जमीन खरडून जाणे, नदीपात्र प्रवाह बदलल्यामुळे शेतजमिनीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणे यासाठी 47,000 रुपये प्रति हेक्टरी याप्रमाणे जे आहेत मदत मिळणार आहे. 2 हेक्टर मर्यादेपर्यंत ही मदत असेल आणि जे काही वाढीव निधी आहे ती राज्य सरकार या ठिकाणी दिलं जाणार आहे. त्याचबरोबर 11 नंबरचा आहे मत्स्य व्यवसाय. मत्स्य व्यवसायासाठी सुद्धा या ठिकाणी बोटींचं दुरुस्तीसाठी, जाळ्यांचं दुरुस्तीसाठी या ठिकाणी मदत दिली जाणार आहे. बोटीचं जर पूर्णतः नुकसान झालेलं असेल तर 6,000 रुपये, सॉरी 15,000 रुपये, बोटींचं अंशतः नुकसान झालेलं असेल तर 6,000 रुपये मिळतील. जाळ्यांचं पूर्णतः नुकसान झालेलं असेल तर 4,000 रुपये आणि अंशतः नुकसान झालेलं असेल तर 3,000 रुपये याप्रमाणे मदत मिळणार आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचा अतिवृष्टी, पूर इत्यादीमुळे राष्ट्रीय नैसर्गिक आपत्ती प्राधिकरण नियमानुसार नुकसान भरपाई देय ठरते, अशा शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामामध्ये बियाणे व इतर अनुषंग बाबीकरिता 10,000 रुपये प्रति हेक्टर याप्रमाणे 3 हेक्टर मर्यादेपर्यंत मदत मिळणार आहे. म्हणजे आपण बघितलं, कोरडवाहू शेतकऱ्यांना 8,500 रुपये जे NDRF SDRFच्या नियमानुसार जे आहे मदत मिळणारच आहे, पण इतर जे 10,000 रुपये प्रति हेक्टरी जी मदत दिली जाणार आहे ती रब्बी हंगामांसाठी म्हणजे जवळपास कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी 18,500 रुपये मदत या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर जे बागायती पिके आहेत त्यांच्यासाठी 27,000 रुपये प्रति हेक्टरी आणि बहुवार्षिक पिकांसाठी 32,000 रुपये प्रति हेक्टरी याप्रमाणे तुम्हाला मदत मिळेल. अनेकांचा प्रश्न असे, तुम्ही जिरायती, बागायती आणि बहुवार्षिक पिकांसाठी वरील प्रमाणे निधीचं सांगितलेलं होतं. आता लक्षात ठेवा, या दोन निधींचा ॲड करून तुम्हाला राज्य सरकारने 18,500 रुपये या ठिकाणी घोषणा केलेली आहे, ज्यामध्ये जे तुम्हाला रब्बी पिकांसाठी बियाणे खरेदी करण्यासाठी 10,000 रुपये या ठिकाणी मिळणार आहेत आणि जे तुम्हाला SDRF NDRFच्या निकषानुसार 8,500 रुपये जे आहे मदत या ठिकाणी दिली जाणार आहे. या दोन्हींना ॲड करून राज्य सरकारने घोषणा ज्यावेळेस पत्रकार परिषद घेतलेली होती त्यावेळेस दिलेली आहे. त्याचबरोबर पशुसंवर्धन विभागाअंतर्गत मोठे जनावरे, लहान जनावरे, कुक्कुटपालन यांचा मृत्यू झालेला असेल, वाहून गेलेला असेल त्यांच्यासाठी सुद्धा जे काही निकष ठरवलेले आहेत त्याप्रमाणेच मदत मिळणार आहे. मत्स्य व्यवसायासाठी जे अंशतः पडझड, पूर्णत्व नष्ट झालेली जाळे असेल त्यांच्यासाठी 4,000 रुपये, अंशतः नुकसान झालेलं असेल त्यांच्यासाठी 3,000 रुपये. त्याचबरोबर जे बोट आहे पूर्ण नुकसान झालेले असेल तर 15,000 रुपये, अंशतः बोटींचं नुकसान झालेलं असेल तर 6,000 रुपये, अशा प्रकारे तुम्हाला NDRFच्या निकषाप्रमाणे मदत मिळणार आहे. रोजगार हमी अंतर्गत सुद्धा या ठिकाणी विहिरींचं नुकसान झालेलं असेल तर या ठिकाणी मदत दिली जाणार आहे, ज्या अंतर्गत प्रति विहीर 30,000 रुपये या ठिकाणी मदत मिळणार आहे. त्यानंतर बघितलं तर जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये अतिवृष्टी, पूर आणि शेतकऱ्यांचं जमीन खरडून गेलेलं असेल तर तुम्हाला 2 हेक्टर मर्यादेपर्यंत 5 लाख रुपयापर्यंत या ठिकाणी मदत मिळणार आहे. प्रति हेक्टर जे आहे 3 लाख रुपये या ठिकाणी जमीन खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. रोजगार हमी योजनेअंतर्गत विहिरीसाठी 30,000 रुपये प्रति विहीर याप्रमाणे सरसकट या ठिकाणी विहिरींचं या ठिकाणी मिळणार आहे रक्कम. आता पायाभूत सुविधा अंतर्गत राज्य सरकारसाठी सुद्धा 10,000 कोटी रुपयांचा पॅकेज जाहीर केलेला आहे. राज्य सरकारनं जे काही 31,000 कोटींचं पॅकेज सांगितलेलं आहे त्यामधील 10,000 कोटी रुपयांचा जो पॅकेज आहे ते प्रशासकीय, तांत्रिक आणि आर्थिक, ज्या अंतर्गत ग्रामविकास विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, जलसंपादन विभाग, ऊर्जा विभाग यांच्यासाठी या ठिकाणी 10,000 कोटी रुपयांचा पॅकेज राज्य सरकारनं जाहीर केलेलं आहे. म्हणजे शेतकऱ्यांसाठी फक्त जे आहे 21,000 कोटी रुपयांचा जो पॅकेज आहे तोच या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. जे इतर 10,000 कोटी रुपये आहेत ते या ठिकाणी शासनाच्याच कामासाठी लागणार आहे. तर अशा प्रकारचा हा एक महत्त्वपूर्ण अपडेट होता. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.